नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सहा मे भागामध्ये सावली आणि सारंग बोलत असतात. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, सारंग काही महत्त्वाचं बोलत नसाल तर एक बोलू? सारंग म्हणतो, बोल ना. ऐश्वर्या म्हणते, डीलसाठी कॅश वीस लाख रुपये हवे होते. सारंग म्हणतो, दादा ऑफिसला गेल्यानंतर पैसे कलेक्ट करा. सगदेव ऑफिसमध्ये जातो आणि बॅगमध्ये पैसे बघतो तर वीस लाख असतात. तो आता ऐश्वर्याला देण्यासाठी घरी निघतो, पण तेवढ्यात ऐश्वर्याचे दोन पंटर येतात आणि म्हणतात, दादा चला ना चहा घेऊया. सगदेव म्हणतो, नको नको, लय महत्त्वाचं काम आहे. ते म्हणतात, दादा कामं काय होत राहतील आणि असा कितीच वेळ लागतोय. आता ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे ते सगदेवला बरोबर घेऱ्यात घेतात. सगदेव आता त्यांच्यासोबत वेळ घालवतो आणि घरी जातो. ऐश्वर्या मस्त ॲटिट्यूडमध्ये बसलेली असते आणि ऐश्वर्याला म्हणतो, हे तुम्ही कॅश मागितले होते ते. ऐश्वर्याच्या प्लॅननुसार सगळेच हॉलमध्ये असतात. ऐश्वर्या बॅग घेत म्हणते, thank you Sukhdev. ती आता बॅग उघडून म्हणते, वॉट, पैसे कुठे आहेत? आता मात्र सगळेच हादरतात. सखदेव म्हणतो, पैसे बॅगमध्येच होते. सारंग म्हणतो, दादा तुम्ही व्यवस्थित चेक केले होते ना? तो म्हणतो, हो मी व्यवस्थित चेक केले होते. सावली म्हणते, दादा मग पैसे कुठे गेले? तो म्हणतो, माहीत नाही साऊ, मी निघालो तेव्हा पैसे बॅगमध्येच होते. ऐश्वर्या म्हणते, मग पैशाला पंख फुटले का? तुझी लायकी नसताना सारंगने तुला ही पोस्ट दिली. अरे त्याचा कमीत कमी मान तरी राखायचा. तू नोकर होता ना तेच बरं होतं. तेवढेच जयंत येते आणि विचारते, कोण नोकर होतं? ऐश्वर्या म्हणते, कोण म्हणजे तुझा नवरा. जयंती म्हणते, काय काय बोलताय, ते मोठे साहेब आहेत. आता ऐश्वर्या आणि एस्मी स्माईल करतात. याचा जयंतीला खूप राग येतो. ती सावलीला ओढत म्हणते, ए सावळे, तुझा दादा ह्या घरामध्ये नोकर म्हणून काम करत होता? सावली म्हणते, वहिनी. पण जयंती काय ऐकत नाही आणि तिला नको नको ते बोलायला लागते. सारंग म्हणतो, दादा सॉरी, तुझ्या ह्या घरातला शेवटचा दिवस आहे, उद्यापासून कामावर येऊ नकोस. जयंती म्हणते, नाही येणार कामावर. सगदेवला ढकलत म्हणते, आता काय तमाशा बघताय, चला. सारंग सावलीकडे बघतो. तिला राग आलेला असतो, कारण तिची खात्री असते की सगदेव कधीही चोरी करणार नाही. पण जयंती जे काय बोलती त्याने सावलीला राग येतो. भैरवी सावलीला भेटते आणि म्हणते, ही कॉम्पिटिशन आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे आणि खास करून तारासाठी. त्यामुळे सावली कुठली गडबड नाही झाली पाहिजे हां. जर गडबड केली तर तुला माहिती आहे ना मी काय करेल ते, कळलं का? सावली म्हणते, हो माई. कार्यक्रमाला सुरुवात होते. पहिला गायक येतो पिंकू म्हात्रे. आता एक एक करून सगळ्यांची कॉम्पिटिशन होते आणि येते फायनल राऊंड. पण जगन्नाथ काय शांत बसणाऱ्यातला नसतो आणि त्यात तो जज असतो. तर भैरव समोर येतो आणि स्माईल करतो. भैरव म्हणते, तू कितीही प्रयत्न कर पण सावली कुठून गाते ना ते तुला कळणारच नाही. जगन्नाथ हसत म्हणतो, बरं. आता फायनल राऊंड चालू होतो. कॉम्पिटिशन मात्र दणक्यात चालू असते आणि सावली गाण्यात रमून जाते. तेवढे दरवाजा वाजतो आणि सावलीची गाळण उडते. ती माईक झाकण्याचा प्रयत्न करते, पण दारामध्ये सारंग उभा असतो. तो सावलीकडे बघून स्माईल करतो. तुम्हाला काय वाटतं, आता सावलीचं सत्य सारंगसमोर यायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.